नमस्कार मंडळी, कशा आहात? तर बघा आता माझी चालली आहे देवपूजा वगैरे आणि मस्त असं बघा आपल्या नारळाला कोंब यायला आता सुरुवात झाली. खूप बघूनच आनंद झाला. तर आज मी जाणार आहे बघा पोस्टामध्ये. तर आत्ताच देवपूजा वगैरे करून माझी झाली. तर आज आधी मॅडमांना फोन वगैरे करून घेणार आहे. परवा फोन बिन करता गेल्यामुळे मॅडम नव्हत्या, परीक्षेला गेल्या होत्या. आणि मळ्यातून जायचं म्हणले की आधीच रस्ते नाहीत व्यवस्थित, त्यामुळे खूप हेलपाटा होतो. तर आता भेटूया पुढे. तर बघा माझं इथं आवरलेलं वगैरे आहे आता. तर आता मी आहो आली की पोस्टामध्ये जाणार आहे. तर आता बघूया काय होतं आहे ते. तर बघा इथं पोस्टामध्ये तर मी आता आले, पण गर्दी भरपूर आहे आणि आता मला उशीर झाला यायला, साडे अकरा ते बारा वाजले ते. आणि प्रत कोणाचे पैसे वगैरे भरायचे वगैरे आहेत तर कोणाचे काढायचे आहेत, त्यामुळे आता बघूया सर्व्हर डाऊन होतो असं म्हणतात मॅडम. बँका जर उघडल्या की पैसे वगैरे काढता येत नाही असं म्हणते ती. आणि प्रत्येक जण अंगठा प्रेस करते पण उठतच नाही, त्यामुळं उशीर लागायला लागला आहे. आता बघू जर निघाले तर ठीक, नाही तर उद्याच्याला मग बघायचं, कारण आज उशीर झालेला आहे. तर बघा मी आता पोस्टातून घरी आले, पण पैसे काही माझे निघले नाहीत, कारण मला खूप आनंद होता की निघतील म्हणून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.